बौद्धिकदृष्ट्या आपल्याला सर्व काही माहीत आहे, पण जेव्हा तो क्षण येतो, जेव्हा नकारात्मकता येते, तेव्हा ती आपल्यावर मात करते. त्यावेळी तुम्ही ऐकलेले, वाचलेले आणि समजलेले सर्व ज्ञान विसरतात. राग येतो, मत्सर येतो, भीती वाटते, काय करावं कळत नाही. इथे श्वासोच्छ्वास तंत्र, ध्यान, सुदर्शन क्रिया क्रिया खूप मोठ्या प्रमाणात अविश्वसनीय पद्धतीने मदत करतात. ह्याने तुम्हाला भावनांच्या लाटेवर मात करण्यास मदत होते. एकदा आपण क्रिया शिकलो की ते तुमच्यातील एका यंत्रणासारखे असते. आपोआप तुमच्यात एक वाल्व तयार होतो ज्याने नकारात्मक भावनांवर सहजपणे मात करण्यास मदत होते. आम्ही बनवलेले अनेक तंत्रे आणि अनेक कोर्सेस आहेत. जर तुम्ही आधीच बेसिक प्रोग्राम केला असेल तर तुम्ही चार दिवसांचा मौन शिबिर करू शकता. चार दिवस, पाच दिवस. त्या चार पाच दिवसांच्या मौन शिबिरात तुम्ही तीन दिवस मौनात असतात. हा कार्यक्रम तुम्हाला तुमच्या शरीरातील भावना समजण्यास मदत करतो, नकारात्मक भावना कशा सकारात्मक भावनांमध्ये रूपांतरित होतात हे शिकवतो आणि आपल्या शरीरातील चक्रे कशी कार्य करतात हे कळते. या कार्यक्रमात खूप ज्ञान मिळेल जे आपल्याला मजबूत आणि आनंदी व्यक्ती बनण्यास मदत करेल.